नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाचं वाण सांगणार आहे. काही शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की आम्हाला हा यू एसचा जो वाण आहे याच्याबद्दल माहिती द्या, कारण मार्केटमध्ये हा यू एसचा वाण मिळतोय कमीत कमी रेटमध्ये, म्हणजे मार्केट प्राईस जी आहे त्यानुसार बऱ्याच डीलरकडं हा वाण मिळतोय. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याची माहितीसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यासोबत त्याची लागवड कशी केली पाहिजे याची पण माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. यू एस ॲग्रीसीड्सच्या मार्केटिंग मॅनेजरसोबत माझं बोलणं झालं आणि त्यांनी बरीच काही माहिती मला या वाणाबद्दल सांगितली. तर तेच एक्सपिरियन्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही यू एस ॲग्रीचा हा सातशे चार हा वाण जर तुम्ही करत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण माहिती घ्या. जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, म्हणजे नेहमी आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आज आपण माहिती घेणार आहोत यू एसचा यू एस ॲग्रीसीडचा सातशे चार हा वाण. तर या सातशे चार वाणाचं नक्की काय वैशिष्ट्य आहे? तर सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य, दिवस थोडे कमी लागतात, साधारणतः एकशे साठ एकशे सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की लागवड कशी केली पाहिजे. लागवड करताना ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत बोललो की दक्षिण उत्तर जर लागवड असेल तर आम्ही साधारणतः साडेचार बाय दोन अंतर ठेवतो. मग रिकमेंडेशन यू एस ॲग्रीसीडचं काय आहे? तर त्यांनी असं सांगितलं की साधारणतः साडेचार बाय अडीच हे अंतर असलं पाहिजे. एक पण एकंदरीत जर तुमची लागवड ही उत्तर दक्षिण असेल तर साडेचार बाय दोन सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला जर पट्टा पद्धतीनं करायची असेल तर पाच बाय दोन किंवा पाच बाय एक असं ठेवू शकता, पाच बाय एक, सहा बाय एक किंवा पाच बाय सात बाय एक अशा पद्धतीनं सुद्धा ठेवू शकता. रेग्युलरमध्ये साडेचार बाय अडीच असं त्यांचं रिकमेंडेशन आहे, पण साडेचार बाय दोनमध्ये सुद्धा आपण लावू शकतो. त्यानंतर व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल ग्रोथ झाडाची होते. म्हणजे आता शेतकऱ्यांना हा पण प्रश्न असतो की हे झाड फक्त वर चालतंय की फक्त बाजूलाच चालतंय, हा पण सगळ्यात मोठी समस्या असते आणि याच्यावरच झाडाच्या विकासावरच आपल्याला उत्पादन ठरलेलं असतं. मग यू एस सातशे चार हा जो वाण आहे हा आडवा पण चालतो आणि उभा पण चालतो, म्हणजे बाजूच्या फांद्या देखील वाढतात आणि हाईटला पण चालतो. म्हणून इथं सांगितलेलं आहे कंपनीने की साडेचार बाय अडीच हे अंतर ठेवा, म्हणजे झाड खाली पण वाढतं आणि वर पण वाढतं. त्यासोबत साधारणतः सत्तर ते ऐंशीव्या दिवशी चमत्कार आणि बोरॉनची जर फवारणी केली तर याच्यामध्ये झाडाची वाढ पण काही प्रमाणात खुंटते आणि बोंडसुद्धा चांगल्या प्रमाणात लागतात, म्हणजेच बोंड संख्या कंट्रोल राहते. त्यानंतर इझी पिकिंग, म्हणजे काढणीला सुद्धा अतिशय सोपा आहे. जसं की तुम्हाला यू एस सत्तर सदुसष्ट हा वाण माहिती आहे की काढणीसाठी अतिशय सोपा आहे, त्याच कॅटेगरीमधला हा वाण सातशे चार जो वेचणीसाठी अतिशय सोपा आहे. बोंडाचं वजन साधारणतः सहा ते साडेसहा ग्रॅम भरतं, आपल्याकडं आठ ग्रॅमपर्यंत भरून जाईल पूर्व एकदम पूर्णपणे बागायती क्षेत्रामध्ये. साडेसहा ते साडेसहा ग्रॅमचं जे वजन आहे साधारणतः मध्यम जमिनीमध्ये भर भरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर सकिंग पेस्ट टॉलरन्स आहे, म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव याच्यावर कमी असतो किंवा त्याला लवकर बळी पडत नाही. आणि एकंदरीत जर विचार केला उत्पन्नाचा तर तुम्ही जर याला हलक्या जमिनीमध्ये लागवड करत असाल, म्हणजे फक्त पावसावरच हा वाण तुम्ही सोडत असाल तर साधारणतः सात ते दहा क्विंटलपर्यंत तुम्हाला याचं उत्पादन जाईल. जर तुमची मीडियम पा सॉईल असेल, मध्यम जमीन असेल, पाण्याची व्यवस्था असेल तर अगदी तेरा चौदा क्विंटलपर्यंत निघेल. आणि जर तुमच्याकडं पूर्ण बागायती क्षेत्र असेल तर एकोणावीस वीस क्विंटलपर्यंत सुद्धा याचं उत्पादन घेतलेलं आहे. आणि याच्या या वाणाबद्दल तुम्हाला बरेचसे व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. वाण अतिशय चांगला आहे, बाजूला वाढतो म्हणजेच फां खालच्या ज्या फांद्या आहेत या चांगल्या प्रमाणात वाढतात. खालच्या फांद्या जर वाढत असतील तर बोंडांची संख्या आपल्याला नियोजित करता येते, म्हणजे शंभर बोंड, एकशे दहा बोंड किंवा एकशे वीस बोंड, आणि या बोंडानुसारच आपलं उत्पादन ठरतं. त्यासोबत सरकीच्या वजनवाढीसाठी आपल्याला सल्फरचा पण वापर करायचा असतो, तर तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे आणि किती मात्रेत करायचा आहे याची माहिती तुम्हाला मी प्रत्येक कापूस पिकाच्या खत व्यवस्थापनामध्ये देत असतो. तर एकंदरीत सगळ्याच व्हिडिओ तुम्ही पाहत चला, म्हणजे तुम्हाला डाऊट काही राहणार नाही आणि कोणती व्हरायटी आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करायची याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.